नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मार्च फेब्रुवारी 2024 मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी 10वी आणि 12वीची परीक्षा दिलेली होती अशा दुष्काळ सदृश्य आणि दुष्काळ जाहीर झालेल्या तालुक्यातील आणि महसूल विभागातील काही विद्यार्थ्यांची परीक्षा फी मित्रांनो या ठिकाणी परत करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये तुमचे नाव आहे का हे कसं चेक करायचं याविषयीची माहिती मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी तुम्ही KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो feerefund.mhhsc.ac.in या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती इथं येऊ शकता. या ठिकाणी बरेचसे ऑप्शन इथं तुम्हाला दिसत आहेत. तुमचं जे नाव आहे ते नाव कोणत्या ऑप्शनमध्ये चेक करायचं याची माहिती आपण इथं पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो जे 40 तालुके आहेत आणि जी 1021 महसूल मंडळ आहेत त्याची यादी सुद्धा तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी पाहता येईल. तालुका यादी या ठिकाणी जर तुम्ही क्लिक केलं तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीनं ती जी यादी आहे 40 तालुक्याची, ती 40 तालुक्याची यादी इथं तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, चाळीसगाव, भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा, छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, नाशिकमधील मालेगाव, सिन्नर, येवला. तर मित्रांनो ही जी संपूर्ण यादी आहे ती संपूर्ण यादी या ठिकाणाहून तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. याशिवाय मित्रांनो जर तुम्हाला 1021 जी महसूल मंडळ आहेत या महसूल मंडळाची यादी जर पाहायचं असेल तर इथं महसूल यादी नावाचा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक PDF open होईल या पद्धतीनं. यामध्ये मित्रांनो जे 1021 महसूल मंडळ आहे त्याची यादी या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही कोणत्या महसूल मंडळामध्ये येता ते इथं पाहून तुम्हाला फी परत मिळणार आहे का नाही हे इथं या ठिकाणी तुम्ही समजून घेऊ शकता. किंवा मित्रांनो यापुढे जाऊन आपण तुमची फी तुम्हाला मिळणार आहे का नाही हे कसं चेक करायचं याची माहिती आता आपण इथं पाहणार आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी स्टुडंट लिस्ट नावाचा हा जो ऑप्शन दिसतो यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी इयर जे आहे हे इयर 2023 आणि 24 इथं सर्च करायचं आहे. तुम्हाला इंडेक्स नंबर माहीत असेल तर ठीक, तर माहीत नसेल तर मित्रांनो या ठिकाणी तुमचा जो परीक्षेचा सीट नंबर आहे तो परीक्षेचा सीट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर मित्रांनो या ठिकाणी तुमचं जर नाव दाखवलं असेल तर तुम्हाला परीक्षा फी इथं परत मिळणार आहे. जर नाव जर दाखवलं नसेल तर मित्रांनो तुम्हाला परीक्षा फी मिळणार नाही, हे तुम्ही इथं समजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.